शाश्वत आर्थिक विकासासाठी अर्थव्यवस्थेत एम एस एम ईचा सहभाग आणि प्रगती अधिकाधिक वाढवण्याची गरज एम एस एम ई दिनाच्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी केली व्यक्त. भारत आणि चीन दरम्यान सीमावादावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी विधायक संवाद आणि परस्पर विश्वास आवश्यक, चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डॉन जून यांच्यासोबतच्या चर्चेत राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. एस सी ओ बैठकीदरम्यान भारत आणि रशियामध्ये एस फोर हंड्रेड पुरवठा, S U thirty M K I upgrade आणि संरक्षण सहकार्यावर प्रामुख्यानं चर्चा. भारतासोबत खूप मोठा व्यापार करार करून भारताला व्यापाराच्या दृष्टीनं धोरणात्मक पातळीवर अधिक खुलं केलं जाईल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं सुतोवाच. कापूस, हळद आणि मका पिकांना किमतीच्या चढ उतारांपासून संरक्षण देण्यासाठी हेजिंग डेस्क या बाजार मूल्य निश्चिती उपक्रमाची सरकार करणार सुरुवात, मुख्यमंत्री. पीओपीच्या मोठ्या गणेशमूर्ती खोल समुद्रात विसर्जित करण्याबद्दल धोरण तयार करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. हिंदी भाषेला दुर्लक्षित करूनही चालणार नाही, पाचवीनंतर हिंदी येणं विद्यार्थ्यांच्या हिताचं, मात्र राज्यात पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा सक्ती योग्य नाही, शरद पवार यांचं मत. ओदिशामध्ये प्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रेला उत्साहात सुरुवात, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या जगन्नाथ भक्तांना शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आजपासून विठुरायाचं चोवीस तास दर्शन सुरू, सोळा जुलैपर्यंत भाविकांसाठी मंदिर पूर्ण वेळ खुलं. आणि क्वालालंपूर इथं झालेल्या आशियाई दुहेरी स्क्वॉश स्पर्धेत भारतानं सर्वच प्रकारात सुवर्णपदकाची कमाई करत पहिल्यांदाच पटकावलं या स्पर्धेचं विजेतेपद.